मी फक्त तुझीच भाग दोन. अलका म्हणाली, खडूस पिऊनला सांगता येत नाही का? आला मोठा काळजी करणारा. आधीच चिडला होता त्यात अलका खडूस बोलली हे त्याने ऐकलं. त्याने रागात तिचा हात पकडला आणि तिला मागे खेचलं. इतक्या जोरात खेचल्यामुळे ती जोरात त्याच्यावर आदळली. राज म्हणाला, काय म्हणालीस मला? खडूस? खडूस दिसतो मी तुला? या राजला खडूस बोलायची हिंमत कशी झाली तुझी? असं वागून परत तुझ्या जाळ्यात अडकणार नाही आहे समजलं? अलका म्हणाली, माझा हात सोड राज, दुखत आहे माझा हात. मी काय तुला जाळ्यात नाही अडकवत आहे. मी इथे फक्त माझं काम करते, आता ही मी तेच करत आहे. राज म्हणाला, don't call me Raj. Boss आहे मी तुझा, बॉयफ्रेंड नाही माझं नाव घ्यायला. माझं नाव घ्यायची लायकी नाही आहे तुझी. अलका म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही हे मुद्दाम करत आहात आणि don't worry sir, माहीत आहे माझी लायकी काय आहे ते. आणि thank you sir माझी लायकी दाखवल्याबद्दल. ती हात सोडून घेते. तिचा हात जोरात पकडल्यामुळे मुळे काळा निळा झाला होता. ती वॉशरूममध्ये जाते आणि खूप रडते. तिचा हातही खूप दुखत असतो. रडून रडून डोळे लाल आणि सुजले होते. तोंडावर पाणी मारून ती तिच्या डेस्कवर येते आणि स्वतःला नॉर्मल ठेवत आणि फाईल चेक करत असते. सर, लंचनंतर तुमची मिस्टर जैनसोबत मीटिंग आहे दोन वाजता. राज म्हणाला, ओके. प्रेझेंटेशन रेडी आहे ना? मला रिस्क नको आहे. अलका म्हणाली, आहे रेडी, तुम्ही एकदा चेक करून घ्या, मग मी फायनल करते. राज म्हणाला, ओके, मी चेक करतो. ठीक आहे, आता साडेबारा झाले आहे, आपण एक वाजता निघू. अलका म्हणाली, ओके सर. एक वाजता ते निघतात. अलका कारचा मागचा डोर ओपन करते. राज म्हणाला, मिस अलका, तुम्ही पुढे बसा ड्रायव्हरच्या बाजूला. अलका पुढे बसते. ते जैनच्या ऑफिसमध्ये पोहोचतात. मिस्टर जैन म्हणाले, welcome mister Raj Thakur. चला आपण कॉन्फरन्स रूममध्ये जाऊ. आज माझा मुलगाही आहे मीटिंगला, तुमची ओळख करून देतो. राज म्हणाला, या शुअर. सगळे कॉन्फरन्स रूममध्ये जायला निघतात. अलका मनातच म्हणते, अजून मीटिंगला वेळ आहे, आपण वॉशरूमला जाऊन येऊ. ती वॉशरूमला जाऊन फ्रेश होऊन येते. लवकर येण्याच्या ता गडबडीत तिची टक्कर एका मुलाशी होते, पण ती सॉरी बोलून निघून जाते. तो मुलगा तिला दोन मिनिटं बघतच राहतो. तोच असतो जैनचा मुलगा. कॉन्फरन्स रूममध्ये राज म्हणाला, कुठे गेली होतीस? सांगून जाता येत नाही का? अलका म्हणाली, वॉशरूमला गेले होते फ्रेश होण्यासाठी, सॉरी. राज म्हणाला, सो मिस्टर जैन, स्टार्ट करायची का मीटिंग? मिस्टर जैन म्हणाले, हो नक्की, माझा मुलगा ही येत आहे. हा बघा आला. Meet my son Rajat Jain, आताच आला आहे लंडनवरून. राज म्हणाला, nice to meet you.
मिस्टर रजत, आता आपण मीटिंग स्टार्ट करूया. मीटिंग सुरू होते आणि राज त्यांना प्रेझेंट प्रेझेंटेशन एक एक्सप्लेन करत असतो. अचानक त्यांचं लक्ष जैनच्या मुलावर जातं. त्याचं मीटिंगमध्ये लक्ष नसतं. तो अलकाला बघण्यात गुंग असतो. त्याचं असं अलकाला बघणं राजला अजिबात आवडत नसतं. त्याला खूप राग येत असतो. तो मीटिंगमध्ये लक्ष देतो परत. थोड्याच वेळात प्रेझेंटेशन कम कंप्लीट होतं. मिस्टर जैन म्हणाले, छान होतं तुमचं प्रेझेंटेशन. आवडल्या मला तुमच्या आयडियाज. आपण हे प्रोजेक्ट सोबत करत आहोत. आपण सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून घेऊ. राज म्हणाला, thank you mister Jain. आपण करून घेऊ फॉर्मॅलिटीज. मग आम्ही पण निघतो. अलका, ते पेपर्स दे. चला आम्ही निघतो आता. छान वाटलं रा रजतला भेटून. दोघे शेकहँड करत रजत अलकापुढे हात करत रजत म्हणाला, Hi Miss Alka, you looking so beautiful. Alka त्याला पाहताच आवडली असते. राजला खूप राग येत असतो. ज्वालामुखीचा उद्रेक कधीही होऊ शकतो असं बघून वाटत असतं. अलका म्हणाली, Hi, thank you Mister Rajat. ती एक नजर राजवर टाकते. तो तर लालबुंद झाला असतो रागात. ती आपला हात काढून घेते. अलका, बेटा तुझं काही खरं नाही आता. तयार राहा या खडूसचा राग झेलायला. ते ऑफिसमधून निघतात. पार्किंगमध्ये आल्यावर राज आपला हात रागात जोरात पार्किंगच्या भिंतीवर मारतो. अलका घाबरते. अलका म्हणाली, काय करत आहात तुम्ही? बघू हात. बापरे, रक्त निघत आहे. काय गरज होती एवढ्या जोरात मारायची? राज तिच्या खांद्याला पकडून जवळ ओढतो. राज म्हणाला, का तुला माहीत नाही आहे का मी असं का केलं ते? का न समजायचं नाटक करत आहेस? ओ, विसरलोच मी. तुला तर सवयच आहे रिच मुलांना फसवायची. अलका राजला जोरात ढकलत म्हणाली, तोंड सांभाळून बोला मिस्टर राज, नाहीतर एक दिवस असा येईल की तुम्हाला तुमचीच लाज वाटेल. जे आपल्या आसपास घडतं ते नेहमी खरं आहे असं नसतं. So good bye Mister Raj. Alka तिथून जायला निघते. राज म्हणाला, कुठे चालली तू? गाडीत बस चुपचाप. अलका म्हणाली, मी कुठेही जाईल, तुम्हाला काय करायचं आहे? आणि मी नाही बसणार गाडीत, माझी मी जाईल ऑटोमध्ये. राज म्हणाला, अलका गाडीत बस, मला चिडायला लावू नकोस. तू बसली नाहीस ना मी तुला उचलून गाडीत टाकेन. अलका म्हणाली, मी नाही घाबरत, मी जात आहे. राज तिला उचलून गाडीत बसवतो आणि स्वतःही बसतो. राज म्हणाला, चला ड्रायव्हर काका, यांना आधी घरी सोडा, थोडा वेळ असाच जातो. अलका म्हणाली, हात बघू इकडे. त्याचा हात हातात घेत ती त्याच्या हाताला रुमाल बांधते. मी अजून माणुसकी विसरली नाही आहे काका, इथेच थांबवा गाडी. Bye mister Raj. ती घरी निघून जाते. राजही निघून जातो. अलकाची आई म्हणाली, आली बाळा, फ्रेश होऊन ये, मग जेवून घे.
आपण? अलका म्हणाली, हो आई, आलेच. तिलाही खूप भूक लागली होती. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं ना. जेवण करून ती रूममध्ये येते. ती तिचा ड्रॉवर उघडते आणि त्यातील मॅगझिन काढते. त्यावरील राजचा फोटोवरून हात फिरवते. आज दिवसभर जे घडलं त्याचा विचार करतच ती भूतकाळ ठरवते. भूतकाळ अलकाच्या विचारातून. अलका रागात निघून गेल्यावर तिच्यामागे कल्याणी येते. तिला हाक मारत कल्याणी म्हणाली, अगं थांब, हाय, मी कल्याणी, फ्रेंड्स. अलका म्हणाली, हाय, मी अलका. हो नक्कीच फ्रेंड्स. त्यांचा स्वभाव सारखा असल्यामुळे त्यांची एकदम घट्ट मैत्री होती. कल्याणी म्हणाली, तुला माहीत आहे आता ज्या मुलाला तू ऐकून आली आहेस तो कोण आहे? अलका म्हणाली, माणूसच आहे ना? नाही, मला वाटलं ॲलियन आहे की काय. कल्याणी म्हणाली डोक्याला हात मारत. अगं ये बाई, तो आपल्या कॉलेजचा ट्रस्टीचा मुलगा आहे आणि इतकंच नाही तो खूप रिच आहे. आई वडिलांचा एकुलता एक आहे आणि तू त्याच्याशीच भांडून आली? अलका म्हणाली, पैसेवाला असेल त्याच्या घरी. मी त्याला माफ करणार नाही. चल, आपला क्लासरूम आला. आज पहिलाच दिवस होता म्हणून फक्त इंट्रोडक्शन झाली, त्या नंतर लेक्चर ऑफ होते. अलका म्हणाली, चल कल्ले, कल्याणीचा शॉर्ट फॉर्म, कॅन्टीनला जाऊ, भूक लागली आहे. कल्याणी म्हणाली, हो चल, मलाही भूक लागली आहे. काय खाणार तू? मी डोसा खाईल बाबा. अलका म्हणाली, मला मेंदूवडा पाहिजे. अरे जागा कुठे आहे, चल ती बघ तिकडे, तू ऑर्डर देऊन ये ना. कल्याणी ऑर्डर द्यायला निघून जाते. राज आणि त्यांचा ग्रुप पण तिथेच बसलेले असतात. त्यांचं लक्ष तिच्याकडे जातं. अनिकेत म्हणतो, तिला सॉरी बोलून येऊ. राज म्हणाला, जाऊ नका, काही फायदा नाही आहे, ती नाही करणार माफ. सारा म्हणाली, आम्ही ट्राय करून बघतो ना, चला सगळे. अलका बसली असते तिथे. सर्व येतात. हाय अलका. अलकावर बघत, हाय, आपण कोण? माहीत असून पण नाटक, नाही ओळखल्यासारखं. सारा म्हणाली, मी सारा, सकाळसाठी सॉरी म्हणायचं होतं. आम्ही तुम्ही रॅ तुम तुझी रॅगिंग करत हो नव्हतो, फक्त बेट लावली होती. तो बिचारा नाहीच म्हणत होता, आम्ही त्याला फोर्स केलं गं. आम्ही सगळे तुझी माफी मागतो. तू आमचा ग्रुप जॉईन करशील? अलका म्हणाली, it's okay सारा, पुढे असं करू नका. मी केलं तुम्हाला माफ. हो, मी करेल तुमचा ग्रुप जॉईन. फ्रेंड्स. अलका मनात म्हणते, पण मी त्या चिडक्याला अजिबात माफ करणार नाही. माझ्यासोबत कल्याणी पण आहे. सारा म्हणाली, मी तुझी ओळख करून देते. हा अनिकेत, मोहित आणि अनय. सगळे एक साथ हाय म्हणतात. मोहित म्हणतो, आपण एक वेळ ठरवू भेटाय भेटण्याची, म्हणजे आपली भेट होईल. विनय म्हणतो, हो नक्कीच चालेल. राज तुला? राज म्हणतो, ओके. सगळे खाऊन घेतात, मग घरी जायला निघतात. कल्याणी म्हणाली, अलका तू कशी जाणार आहेस? म्हणजे येताना कशी आलीस? अलका म्हणाली, अगं सकाळी बाबांनी सोडलं, आता ऑटोने जाईल. कल्याणी म्हणाली, चल मी तुला सोडते स्कूटीवर. माझं घरही त्याच रोडला आहे आणि उद्यापासून आपण सोबतच येऊ येत जाऊ.
अलका म्हणाली, ओके, पण एका अटीवर, आपण पेट्रोलचे पैसे शेअर करायचे. कल्याणी म्हणाली, बरं बाई, चल आता. दोघी सगळ्यांना बाय करून निघून जातात. अलकाच्या घरी अलका आल्या आल्या आईला आवाज देते, आई अगं कुठे आहेस तू? अलकाची आई म्हणाली, काय झालं ओरडायला? अलका, हे काय डोक्याला काय लागलं तुझ्या? तुला दुखत आहे का बाळा जास्त? कुठे पडलीस तू? अलका म्हणाली, आई किती प्रश्न विचारतेस? अगं कॉलेजमध्ये पाय स्लिप झाला ना म्हणून लागलं, बस जास्त काही नाही झालं. मॅडम घरी खोटं बोलल्या. मला चहा हवा आहे गं मस्त. आणि रोनित आला नाही का शाळेतून? बाबा कधी येणार आहेत? आई म्हणाली, आणते चहा तुला, तू फ्रेश हो होऊन ये. रोनित येईल गं आता. आणि बाबाची ड्युटी माहीत आहे ना कशी आहे? पोलीस लोकांचं काय, कधीही येतात कधीही जातात. अलका म्हणाली, चहा दे, मी थोडा आराम करते. इकडे राजच्या घरी राज घरी पोचला. घर कमी राजमहलच जास्त होतो. तो त्याच्या आईला आवाज देतो, ममा ये ममा, मी आलोय आणि रूममध्ये कॉफी पाठवून दे. राजची आई म्हणाली, अरे थांब, तुला कितीदा सांगितलं ममा म्हणू नको. जो आई या शब्दात गोडवा आहे तो ममा या शब्दात नाही. पण तू ऐकशील तेव्हा खरं ना. राज म्हणाला, बरं बाबा आई, आता जाऊ मी? मला कॉफी पाठवून दे रूममध्ये आणि अजून एक, माझ्या रूममध्ये कोणालाही पाठवू नको. तुम्हाला राजच्या घरच्यांशी ओळख करून द्यायची राहिली की. राजच्या घरी त्यांचे आजोबा यशवंतराव ठाकूर, त्यांना तीन अपत्य, मोठा मुलगा मोहन ठाकूर, दुसरा महेश ठाकूर आणि धाकटी लहान बहीण मिताली ठाकूर. त्यांचं लग्न होऊन सासरी गेल्या होत्या आणि त्यांच्या संसारात खुश होत्या. मोहन त्यांच्या पत्नी मालती अगदी मनमिळाऊ आणि महेश त्यांच्या पत्नी उर्मिला त्यांचा स्वभावही छान. मनोहरराव एकच अपत्य राज आणि लहान भाऊ महेश यांना दोन अपत्य, मुलगा प्रज्वल आणि मुलगी प्रांजल. असं ही हॅपी फॅमिली होतं. बोर झालात का? आपण आपल्या हिरोकडे येऊयात. राज रूममध्ये विचार करत बसला होता आणि गालातल्या गा गालात हसत होता. राज म्हणाला, काय नौटंकी आहे एक नंबरची. कॉलेजमधल्या मुली मुलांशी बोलायला येतात स्वतःहून आणि मी त्यांना भाव देत नाही. आज पहिल्यांदा एका मुलीने मला इग्नोर केलं. वेगळी आहे ती नक्कीच, इतर मुलांसारखी नाही आहे ती. काय माहीत मॅडमचा राग कधी जातो ते. पण मी का तिचा रागाचा एवढा विचार करत आहे? रात्री अलकाच्या घरी अलकाचे बाबा ड्युटी करून येतात. अलकाचे बाबा म्हणाले, काय आज घर शांत आहे, सुनामी कुठे गेली आमची? आणि छोटा कार्टून? अलकाची आई म्हणाली, हो अलका तिच्या रूममध्ये आहे, झोपली ती. आणि रोनित बाहेर गेला आहे, त्याची टेन्थ आहे ना या वर्षी, पण अभ्यास मात्र काही नाही. अलकाचे बाबा म्हणाले, बरं चल मला जेवण वाढ, मग मीही झोपतो. सकाळ झाल्यावर तिचे बाबा तिला उठवायला येतात. अलका, उठ बाळा, किती झोपते? आणि काय गं, काय लागलं डोक्याला? तरीच म्हटलं आमची सुनामी कशी काय शांत. अलका म्हणाली, काय बाबा तुम्ही पण, पाय घसरून पडले मी बस एवढंच. मी आंघोळीला जाऊन येते. आज आपण सोबत नाश्ता करू आणि आजपासून मी फ्रेंडसोबत जाणार आहे कॉलेजला. अलकाचे बाबा म्हणाले, ओके, नीट जात येत जा.
तू आवर, मी बाहेर आहे. अलका आवरून बाबासोबत नाश्ता करून कॉलेजसाठी रेडी होते. कल्याणी पण येते. अलकाची तिची आणि तिच्या बाबांची ओळख करून देते. मग त्या कॉलेजला जातात. कल्याणी म्हणाली, विनायक जोशी पुण्यात I P S officer यांची तू मुलगी आहेस. माझा विश्वासच बसतच नाही आहे. तुझ्या बाबांचं खूप नाव आहे पुण्यात. तू मला काहीच बोलली नाहीस अलका. अलका म्हणाली, अगं हो, विषयच निघाला नाही म्हणून नाही सांगितलं. चल कॉलेज आलं, तू गाडी पार्क कर, मी तिथे वाट बघते. तेवढ्यात राजची एंट्री होते. त्याने आज कार आणली होती. कारची किंमत खूप जास्त असेल बघून वाटत होतं. गाडी पार्क करून तो आणि बाकीजण पण येत असतात. अनिकेत, मोहित, विनय आणि सारा म्हणाले, हाय अलका. अलका म्हणाली, हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. चला ब्रेकनंतर भेटू कॅन्टीनमध्ये, बाय. चल कल्ले. सगळे क्लासरूममध्ये निघून जातात. लेक्चर झाल्यावर अलका आणि कल्याणी बाहेर येतात. नोटीस बोर्डवर गर्दी दिसते. ते पण नोटीस वाचतात. कल्याणी म्हणाली, अगं welcome party ठेवली आहे आपल्यासाठी सिनियर लोकांनी. अलका म्हणाली, चल कॅन्टीनला जाऊ. त्या कॅन्टीनला पोहोचतात. तिथे काही मुलं बसली असतात आणि मुलींना येता जाता क कमेंट पास करत असतात. ती मुलं अलका आणि कल्याणीला चिडवतात. आपली अलका मॅडम चिडल्या. त्या सरळ गेल्या आणि त्या मुलाच्या कानाखाली लावली. कालच्या प्रकारामुळे मॅडम फेमस झाल्या होत्या. त्यातील एक मुलगा अलकाला मारायला येतो. मॅडमनी त्याच टेबलवरची बॉटल उचलली. ती डोक्यावर घालणारच की तो मुलगा मध्ये पडला. मुलगा म्हणतो, सॉरी, आता आम्ही नाही चिडवणार कोणाला, चुकलं आमचं. अलका त्यांच्याकडे बोट दाखवून, पहिलेच चिडून डोळे आणि नाक लाल झालं होतं. मिस्टर, तुमच्या चमच्यांना नीट समजावून सांगा, नाहीतर खूप महागात पडेल. या अलकासोबत पंगा नाही घ्यायचा, समजलं? चल कल्याणी. तो मुलगाही निघून जातो. त्या टेबलवर येऊन बसतात. त्यांची सगळी मंडळी तिथेच बसलेली असतात. सगळे अलकाकडे आ वासून बघत असतात. मी काय भूत आहे का? तुम्ही असे का बघत आहात? सारा म्हणाली, काय गरज होती त्याला मारायची? तुला माहीत आहे का तो कोण आहे? इथल्या एम एल एचा मुलगा आहे तो, प्रथमेश महाजन, आणि आपल्या राजचा कट्टर दुश्मन. राजला माहीत पडलं ना मग काय खरं नाही. अलका म्हणाली, असू दे जो कोणी असेल तो, आपल्या वाटेला नाही येणार परत. सोड तो टॉपिक. नेक्स्ट वीकमध्ये welcome party आहे ना आमची, त्याबद्दल बोलूया. I am so excited. सगळे डोक्याला हात मारून घेतात. काय होईल राजला माहीत झाल्यावर? तो मुलगा खरंच काही करणार नाही का? कशी असेल welcome welcome party? तर पाहूया पुढील भागात. आणि हो, स्टोरी आवडत आहे ना नक्की सांगा. बोर होत असेल तरीही सांगा. तर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.